रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने जयभवानी वाशी, वरसुआई वाशी व वैकुंठदादा पाटील मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने रायगड जिल्हा अजिंक्यपद व प्रौढ गट पुरुष व महिला जिल्हा निवड चाचणी स्पर्धेचं आयोजन वाशी वढाव रोडजवळील छत्रपती संभाजी महाराज मैदानावर करण्यात आलंय. यावेळेस आमदार प्रशांत ठाकूर यांनी भेट देऊन खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. वैकुंठ पाटील यांनी कबड्डी क्षेत्रात उडी घेतली आहे. वैकुंठ पाटील मित्र मंडळाच्या माध्यमातून त्यांनी या मोठ्या स्पर्धेचं नियोजन उत्कृष्टपणे केलं आहे. कबड्डी हा रायगड जिल्ह्याचा श्वास आहे. कबड्डी प्रेमींच्या प्रेमामुळे कबड्डीचा थरार सुरू आहे. या लाल मातीच्या खेळातून अनेक खेळाडू घडले असून प्रो कबड्डी सारख्या मोठ्या व्यासपीठावर खेळण्याची संधी त्यांना मिळाली आहे. या भूमीने अनेक छत्रपती पुरस्कार विजेते घडवले असून लाल मातीवर खेळणाऱ्या खेळाडूंचा खेळ पाहण्याची उत्कंठा रसिक प्रेक्षकांसह सर्वांनाच आहे. अशा स्पर्धा वर्षानुवर्ष होत राहो, असं वक्तव्य आमदार प्रशांत ठाकूर यांनी यावेळेस मार्गदर्शन करताना केलं आहे.
भूमीनं अनेक छत्रपती पुरस्कार विजेते घडवलेले आहेत, तर त्याच्यातलेच एक स्वर्गीय विजय म्हात्रेजी की शिवछत्रपती पुरस्कार विजेते आणि आपल्या सगळ्या परिसराचं भूषण आणि त्याच पद्धतीनं विविध मान्यवरांनी आपल्या परिसराच्या मध्ये खेळाचा आणि परिसराचा एका अर्थानं नावलौकिक वाढवला, त्या सगळ्यांची नावं या वेगवेगळ्या मैदानांना देण्यात आलेले आहेत. ते सर्व आपण म्हणूया एका अर्थानं आपला गौरव असलेले सर्व कबड्डीवीर यांना सगळ्यात आधी अभिवादन करतो. सर्व संघांचे या ठिकाणी खेळाडू आहेत, सर्व क्रीडा रसिक आहेत, या सर्व स्पर्धेसाठी उपस्थित असणाऱ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, मी सगळ्यात आधी वैकुंठ शेठ आपलं मनपूर्वक अभिनंदन करतो. इतक्या भव्य प्रमाणावरती पेणच्या या भूमीमध्ये या स्पर्धांचं तुम्ही आयोजन केलेलं आहे. या सर्व कबड्डी रसिकांच्या वतीनं तुमचं मनापासून अभिनंदन करतो.